संख्येवर नाही तर नियमावर चालतो. ऐकू आलं का? नथी में शरणं आहे, महापुरुषों में शरणं वरंग, येते न सच्चे वजे न हो तुम्हे जय मंगलम. माझा कोणी उद्धार करता नाही. ते बुद्ध, ते शिवाजी महाराज, ते शाहू महाराज, ते ज्योतिबा फुले, ते अहिल्याबाई होळकर, ते अब्दुल कलाम, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वसंतराव नाईक, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, हेच माझे उद्धार करते आहेत. आणि हे सत्य सांगितल्यानंतर माझंच नाही, तुमचं नाही, त्या जगातल्या प्रत्येक माणसाचं उद्धार होणार आहे. अशा उद्धार करताना मी त्रिवार वंदन करतो. स्टेजवर बसलेले जातीसाठी माती खाणारी सगळी बाबासाहेबांची औलाद, मी कोणाचंही नाव घेणार नाही, कारण माझं मत असं आहे, जे नावापायी करतात त्यांनी ते स्टेजवर येऊच नाही. बरोबर आहे? लोकांनी नाव घ्यावं रे, सत्कारच झाला नाही. लोकांना वाटलं पाहिजे ना सत्कार करावा, काय जबरदस्ती करते सत्कार? हो विषय हा? खरं खरं सांगा. म्हणून भीम टायगर सेनेमध्ये मी तर सत्कार घेत नाही, पण कार्यकर्ते दादा आमचा अपमान करता काय, म्हणून घ्यावं लागतं. मला आवडत नाही सत्कारासाठी काम करायचं नाही आपल्याला, समाजाचं देणं म्हणून काम करायचं. आणि म्हणून विचारपीठावरील जातीसाठी माती खाणारे सर्व मान्यवर, सर्व भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे संघपाल दादा व त्यांची सर्व टीम, राजेश दादा, बाकीचे मला नाव माहित नाही त्याच्यात एक मिनिट, विनीत भीम टायगर सेना तालुका सर्कल ऑटो युनियन युवा सेना महिला आघाडी समस्त गावकरी शेंबाळ पिंपरी कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित सर्व बाबासाहेब औलाद, सर्वच जाती धर्माचे सर्व नागरिक, आपल्या सर्वांना ह्या दादासाहेब शेळकेंचा जय भीम, जय महापुरुष. मला माहित आहे संध्याकाळी पाऊस जास्त असतो, याचा अर्थ मी त्यातून गेलो नाही.
ते पाहिजे तर.
प्लीज प्लीज मला पंधरा वीस मिनिटं द्या, मी जास्त बोलणार नाही. अठराशे किंवा मला माहित नाही. भीम टायगर सेनेचा कार्यकर्ता विचारवंत होऊ शकत नाही. मी नेहमी भाषणात सांगतो, बाबांनो ज्याचं त्यांनी काम करावं, विचारवंतांनी विचार देण्याचं काम केलं, जे आमच्या बहिणीने आपल्यासमोर विचार दिला. कबड्डी खेळणाऱ्यांनी कबड्डी खेळावी, खो खो खेळणाऱ्यांनी खो खो खेळावं, ज्याचं काम त्यांनी करावं. डोळ्याच्या डॉक्टरांनी डोळ्याचं ऑपरेशन करावं, पोटाच्या डॉक्टरांनी पोटाचं ऑपरेशन करावं, हाडाच्या डॉक्टरांनी हाडाचं ऑपरेशन करावं.
प्रॉब्लेम डोळ्याचा आणि हाडाच्या डॉक्टरकडे गेलो, डोळा जागेवर येईल का? येईल नाही ना? म्हणून आम्ही काही विचारवंत नाही, काहीच नाही. आम्हाला वेळ पडली जर होत नसेल तर कानाखाली आवाज काढणं एवढं माहित आहे मग भाऊ. मग बाकी कायदा त्याचं काम करेल. आजच माझे पंधरा कार्यकर्ते चौदा दिवसात एमसीआर झाले, त्याच कोर्टाचं काम करून आलो मी. आवाज झालाय, होईल, कायदा काम करेल. आपल्या सर्वांना हॅलो. आणि म्हणून आपण सर्व कायद्याला मानणारी माणसं आहोत, परंतु एक लक्षात घ्या भाऊ, इकडे लक्ष द्या रे, पंधरा वीस मिनिट फक्त मला बोलता येईल. एक लक्षात घ्या, पाचशे आणि हजारच्या नोटा बदलल्या माहिती आहेत ना? शिल्लक आहेत का? असल्या द्या, नाहीत ना? मी नरेंद्र मोदीचं अभिनंदन करतो, याचा अर्थ मी भाजपचा समर्थक नाहीये, परंतु निर्णयाचं मी स्वागत करतो. लोकांनी कौतुक केलं म्हणजे नरेंद्र मोदींनी नोटा बदलल्या, नरेंद्र मोदींनी नोटा बदलल्या. हट बे! कोण म्हणतं मोदी नोटा बदलल्या? अरे एकोणीसशे तेवीस साली माझ्या बाबासाहेबांनी the problem of the rupee या ग्रंथात सांगितलं, या देशातला भ्रष्टाचार रोखायचा असेल, या देशातला काळा पैसा रोखायचा असेल तर दहा वर्षांनी नोटा बदला. हा बाबासाहेबांचा निर्णय. म्हणून चार ओळी आठवल्या. मनुस्मृती त्याची, पण संविधान लिहिण्याचा निर्णय तर माझ्या बाबासाहेबांचा होता. मनुस्मृती त्याची पण सॉरी धर्म त्याचा, पण धर्मांतराचा निर्णय तर माझ्या बाबासाहेबांचा होता. मनुस्मृती त्याची पण संविधान लिहिण्याचा निर्णय माझ्या बाबासाहेबांचा होता. मोदींनी तर पाचशे आणि हजारच्या नोटा बदलून फक्त अंमलबजावणी केली आणि नोटा बदलण्याचा निर्णय तर माझ्या बाबासाहेबांचा. या यांच्याकडे जास्त मांडावर लिहायचं का? बरं, ते नोटाचा प्रॉब्लेम झाला. बदल भाऊ, परवा कोणा एका घरी भानगड झाली, बायकोने सांगितलं, अहो म्हणे घरात यायचंच नाही. बायकोला वाटलं काय दारू सोड म्हणते काय? सांगायला म्हणजे घरात यायचंच नाही. बायकोला वाटलं काय जुवा सोड म्हणते काय? दुसऱ्यांदा मी उत्तर ऐकलं, धक्का बसला. हो, जोपर्यंत म्हणे तुम्ही पाचशे आणि हजारची चिलर आणत नाही तोपर्यंत घरातच यायचं नाही म्हणे. हे असे प्रॉब्लेम. बरोबर बघा नोटा.